Preview.
सलगरे ग्रामपंचायत इथं ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचा अभिनंदनचा ठराव करणारी राज्यातील पहिली ग्रामपंचायत ठरली आहे. मिरज तालुका वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष नवीन कुमार भास्कर कांबळे यांनी सूचित केल्याप्रमाणे सलगरे ग्रामपंचायत तालुका मिरज जिल्हा सांगली यांनी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी आंदोलन करून शासनानं काढलेला कंत्राटी भरतीचा जी आर रद्द केला. महाराष्ट्र राज्यात मराठा समाज आणि ओबीसी समाजाच्या आंदोलनास पाठिंबा देऊन शांत आणि संयमानं कायदेविषयक मार्गदर्शन सल्ला देऊन दोन्ही समाजामध्ये वाद होऊ नयेत अशी भूमिका घेतल्याबद्दल त्यांचे ठराव घेऊन मराठा समाज, ओबीसी समाज, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विरोधी पक्ष आणि सर्व संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ यांच्याकडून हार्दिक अभिनंदन करण्यात आलं. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचा अभिनंदनचा ठराव करणारी ग्रामपंचायत सलगरे ही महाराष्ट्र राज्यातील पहिली ग्रामपंचायत ठरली. यावेळी वंचित बहुजन आघाडीकडून तालुका उपाध्यक्ष नवीन कुमार कांबळे यांनी आभार मानले. पक्षातील काम करत असताना राज्य उपाध्यक्ष सोमनाथ साळुंके, सांगली जिल्हा निरीक्षक संतोष सूर्यवंशी, जिल्हाध्यक्ष महावीर तात्या कांबळे आणि सर्व पदाधिकारी यांचं सहकार्य लाभलं असल्याची कृतज्ञता कांबळे यांनी व्यक्त केली.
आज वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या अभिनंदनाचा ठराव ग्रामपंचायत सलगरेमध्ये करण्यात आलेला आहे. या ठरावामध्ये असे म्हणण्यात आले आहे की महाराष्ट्र शासनाने नुकताच काढलेला कंत्राटी भरतीचा जी आर, या जी आरला विरोध म्हणून आंदोलने करून त्यांनी हा सरकारने काढलेला आदेश रद्द करण्यास शासनाला भाग पाडलेला आहे. यासोबतच महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा ओबीसी समाजाचे जे आंदोलन सुरू आहे, या आंदोलनास पाठिंबा म्हणून ते उपस्थित असतात. या आंदोलनामध्ये कायदेविषयक मार्गदर्शन करीत असतात. त्यासोबतच कायदेविषयक मार्गदर्शन सल्ले देऊन महाराष्ट्र राज्यामध्ये कोणताही वाद चिघळू नये अशी भूमिका ते घेत असतात. या घेतलेल्या शांत संयमी भूमिकेबद्दल ग्रामपंचायत सलगरे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी व सर्व ग्रामस्थांकडून त्यांचे अभिनंदन करण्यात आलेले आहे. तसा ठराव आज मला त्यांनी दिलेला आहे. या ठरावाची प्रत माझ्याकडे आहे.